कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. पाहूयात.
संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव 100% केला जातो, बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे. पार्टनरशिप, हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार. इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणारं हे सरकार. मला तर असं वाटतंय परवापासून, म्हणजे मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो आंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून ये ते तू मा मी तो, तू मा मी तो असं करायला सुरुवात केलेली, फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी. 100% हेच करायला यायले काही काढायले कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतात, कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायले गोट्या खेळल्यासारखं आता.
तुम्ही समर्थन करता काय मराठी?
अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता भूत कोणचंच नाही केलं ते करीन होय. यांनी एकामेकाच काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं, लक्ष हटायचं.
पण मारहाण समर्थनीय नाहीच ना.
अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जात आहे. राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढितोय, ते त्याचं काढितोय, ते आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची. मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना, आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं. हे सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही फमर्थन नाही करणार. आपण कवाच करीत नाही, आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे रावळे आपल्याला कळतच नाही तर लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं. राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचणी येते. हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत. तो महा दाखव, मी तो दाखवतो, म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाली. आता आता त्याने त्याचं दाखवायचं, आता हे त्यांचे दाखवते ना. आता बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकायला येईल, आता हे त्यांचे सापडायला सुरू करते. म्हणजे हे गोट्या खेळल्यासारखा खेळ आता.
पण काय उद्देश आहे की 2-2, 2.5-2.5, 3-3 वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या आहेत, ज्यांच्यात भांडणं झाली, मारामार झाली, त्यांच्यात पॅचअप बी झालं, ते एकमेकाला बोलत नाही, एकमेकाच्या विरोधात तक्रारी पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण.
नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येतोय, 100% पुरवणी जॉबमध्ये येणार, आणखीन 6 आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार. त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं आतून आतून एकच. मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत, याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात. हे मॅटरची संतोष भैयाच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली, सगळ्यांनी म्हणतो मी, सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला, मग तू हाणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता हे एकामेकाचं काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू दे यांना, पार तिकडे हर्सुल जेलला सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय, सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना. आता सोडित नाही पाहिजे म्हणतो, इथं हर्सुलला सोडून टाका यांना. पण उद्देश आतून आम्हाला तो विचित्र दिसतो, आतून विचित्र उद्देश दिसतोय. कारण हे त्याच्या कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं. संतोष भैयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय कायचे, इथून मागं झोपले होते का? आताच नेमकं कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला 1.75 वर्ष एका दिवस मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कस काय? एक बघा, ही आमची भोळी भाबडी खेड्यातली भावना, आताच कस काय? इथून मागं नव्हतं हो तुम्हाला माहित. हे 100% संतोष भैयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली. सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्यांनी काय करायचं? हे जर असं ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, यांनी त्याचं काढायचं, त्यांनी त्याचं काढायचं, आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही? म्हणजे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसले मधीच, हा घुसलेत घुसले, आता यांनी हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं, संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, त्या गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय. आता ते दे सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ, काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का होईना तक्रार, शागळी बोला बोली. आता काय काय साधं चालता चालता बी काय झाले मग ते बी दाखवायला सुरूच करणार आता. म्हणजे हे एकामेकाचं काढणार आहेत. आता असं चित्र आहे. आता आता त्यांनी यांचं काढलं, आता हे त्यांचं काढले, लगेच त्यांची दुसरी टोळी उठणार, यांचं काढणार. अरे यांना सगळ्याला धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा, त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उलशी एवढं सुद्धा असं वरून छताचं, आणि कायमचं कोंडून टाका. पण हे बघा, जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भैयाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारखे महापापी नाही दुसरे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.